नमस्कार, मी सुजाता, सुजाता किचन मेनूमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण महाराष्ट्र स्पेशल पुरणपोळी आणि संपूर्ण स्वयंपाक पाहणार आहोत, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. सुरुवातीला कणिक मळून घेऊया पीठ. त्यासाठी आज आपण मैद्याच्या पुरणपोळी बनवतो. यासाठी अर्धा किलो मैदा, त्यामध्ये मीठ पाव चमचा, हळद पाव चमचा आणि तेल नॉर्मल आपलं अर्धी वाटी घालून मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. लागेल तसं पाणी घालून अगदी मऊसूत असं पीठ मळून घ्यायचं आहे. पाहू शकता या ठिकाणी अगदी मऊसूत एकदम सैलसर असं हलक्या हाताने पीठ मळून घेतले. जेवढं पीठ मऊ मळलं जाईल तितकीच पुरणपोळी छान. तर कमीत कमी दोन तास भिजत मळून ठेवायचं आहे पीठ. कमीत कमी दोन तास तरी व्यवस्थित मळून ठेवलं पाहिजे. इतका वेळ ठेवल्यामुळे पोळ्या छान होतात. तर एका पातेल्यामध्ये तेल लावून घेते आणि त्यामध्ये पीठ ठेवून झाकून ठेवून देऊ. पुरण बनवण्यासाठी या ठिकाणी चणा डाळ अर्धा किलो घेतली. तर दोन तीन वेळा धुवून घेतली आणि कुकरमध्ये गरम पाणी घातलं डाळीमध्ये आणि त्यामध्ये अर्धा चमचा तेल आणि अर्धा चमचा हळद घालून कुकरला तीन शिट्या काढून घ्यायच्या. डाळ शिजली जाते तोपर्यंत आपण एक पाच बटाटे घेतले, तेही एका बाजूला तीन ते चार शिट्या काढून शिजवून घेऊ. गुळही चिरून घेतला मी या ठिकाणी. तर तीन शिट्या झालेत कुकरला, डाळ आपली बऱ्यापैकी शिजली गेली. तर आता या ठिकाणी मी पातेल्यामध्ये काढून घेतली डाळ. तर बऱ्यापैकी शिजली गेली तर पातेल्यामध्ये काढून अजून एक पाच मिनटं शिजवून घ्यायची, म्हणजे एकसारखी शिजली जाते. तर पहा अगदी पाच मिनटामध्ये डाळ अशी मऊसूत एकसारखी पूर्ण डाळ शिजली गेली. तर आता आपल्याला कटाची आमटी बनवायची. तर जेवढी कटाची आमटी बनवायची तेवढी तेवढं गरम पाणी यामध्ये घालायचं आहे आणि डाळ गाळून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी गरम पाणी घातलं आणि डाळ अशी गाळून घेतली. पाहू शकता या ठिकाणी इतकं कटाच्या आमटीसाठी डाळीचं पाणी काढून घेतलं. यामध्ये शिजवलेली थोडी डाळही घालून घेतली. गाळून घेतलेली डाळ पातेल्यामध्ये काढून घेतली. आता अर्धा किलो डाळ आहे, त्यामध्ये अर्धा किलो गूळ घालून मिक्स करून घेऊ. Medium to slow to medium फ्लेमवर डाळ हलवत राहायचे, म्हणजे खाली ती लागणार नाही. थोडी डाळ होत आली म्हणजे त्यामध्ये वेलची पूड, जायफळ आणि सुंठ पूड घातली. पाच सहा मिनटामध्येच पुरण मस्त असं घट्ट झालेलं आहे. तर इथं चाळण घेतली मी, कढईवर असं चाळण ठेवून यामध्ये वाटीने अशी डाळ गाळून घेऊ. तर पाहू शकता मस्त अशी डाळ पुरण आपलं बनलं गेलं आहे. तर या पद्धतीनं संपूर्ण मी डाळ अशी चाळणीवर गाळून घेतली.
गरम गरमच गाळून घ्यायचे, म्हणजे छान असं पुरण पाहू शकता या ठिकाणी मस्त असं बनलं आहे. संपूर्ण पुरण थोडंसं मळून घेतल्यासारखं मी करून घेतलं, एकसारखं पुरण आपलं तयार आहे. बटाटे एका बाजूला शिजवायला ठेवले होते, तर ते चिरून घेतले. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी फ्रायपॅनमध्ये दोन चमचे तेल, त्यामध्ये मोहरी घातली, अर्धा चमचा कांदा बारीक चिरून घेतला असा लांब लांब, कढीपत्ता घातला, हिरव्या मिरच्या बारीक चिरून, हिरव्या मिरच्या पाच ते सहा घेतल्या. फोडणीमध्येच कोथिंबीर घातली, कांदा थोडं झाकण ठेवून एकसारखा भाजून घेऊ. मसाल्यांमध्ये मीठ घेतलं, अर्धा चमचा हळद, शिजवलेले बटाटे घालून परतून घेऊ. शेवटी थोडासा पाण्याचा शिंतोडा मारून हलवून घेतलं. मंद आचेवर दोन तीन मिनटं शिजवून बटाट्याची भाजी तयार आहे. आता कटाची आमटी बनवून घेऊ. त्यासाठी कांदा गॅसवर एक भाजून घेतला होता आणि सुकं खोबरं तर बारीक चिरून घेतलं आणि फ्रायपॅनमध्ये कांदा खोबरं, मसाल्यांमध्ये धने जिरे सर्वत्र एकत्र गरम करून मिक्सरला बारीक असं वाटून घेतलं. शेवटी टोमॅटोही घातला, तोही वाटण करून घेतलं. कटाच्या आमटीसाठी पातेल्यामध्ये दोन मोठे चमचे तेल, तेल थोडं जास्त घ्यायचं कटाच्या आमटीला. त्यामध्ये एक चमचा मोहरी, हिरव्या मिरच्या दोन ते तीन, कढीपत्ता ताजा असा भरपूर घालून हिंग घातला एक पाव चमचा. तर तयार जे आपलं वाटण होतं ते घालून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले घालून घेऊ. यासाठी साठवणीचं लाल तिखट घेतले मी या ठिकाणी दोन मोठे चमचे, अर्धा चमचा हळद घालून घेऊ, मिक्स करून घेऊ. यामध्ये डाळीचं पाणी जे आपण काढून घेतलं होतं ते घालून घेऊ. तर जेवढं आपल्याला लागणार आहे तेवढंच आपण काढलं होतं. मीठ घातलं एक मोठा चमचा. आता यामध्ये आपण पुरण वाटून घेतलं होतं ते घातलं एक मोठा चमचा, किंवा आपण डाळ मिक्सरला फिरवून घातली तरी चालेल. तर कट काढून मस्त असं कटाची आमटी आपली तयार आहे. भजी बनवण्यासाठी एक वाटी बेसन घेतलं आणि अर्धी वाटी तांदूळ पीठ, मिरच्या घेतल्यात हिरव्या बारीक चिरून तीन चार आणि कोथिंबीर. यामध्ये हळद अर्धा चमचा, पाव चमचा ओवा, मीठ सर्वत्र एकत्र केलं. चिमूटभर खायचा सोडाही घातला आणि भजी असे गोल गोल छोटे छोटे गरम तेलामध्ये सोडून घ्यायचे.
छोटे छोटे सोडायचे, थोड्या वेळानंतर ते असे फुगले जातात छान आणि एकसारखे असे चारी बाजूंनी भाजून घ्यायचे. भजे तळल्यानंतर यामध्येच आपण कुरडई पापड पण तळून घेणार आहोत. तर बाजूला काढून घेतलेत. या ठिकाणी आपले मस्त आपले कुरकुरीत असे पाहू शकता भजेही तळून झालेत, पटकन फुटले जात आहेत ते. मस्त असे पापडही भाजून झालेत. कटाची आमटी एका बाजूला तयार आहे. तर आता आपण पुरणपोळीसाठी लागणारी साखरेची गुळवणी बनवणार आहोत. त्यासाठी अर्धा लिटर दूध घेतलं, त्यामध्ये अर्धी वाटी साखर घातली. यामध्ये सुंठ व वेलची पूड एक चमचा आणि एक चमचा तूपही घालायचे. उकळी काढून याची गुळवणी तयार होईल. त्याच पद्धतीने गुळाची गुळवणी कशी करायची पाहूया. तर एक ग्लास पाणी घेतले, त्यामध्ये अर्धी वाटी गूळ, सुंठ, वेलची पूड घातला आणि अशी उकळी काढून गाळून घ्यायचं आहे. तर गुळाची गुळवणी तयार आहे. जेवायच्या वेळेला त्यामध्ये दूध घालून गुळाची गुळवणी तयार होईल. तर या ठिकाणी आपला जवळजवळ स्वयंपाक झालेला आहे. कटाची आमटी, बटाट्याची भाजी, पुरण झालेलं आहे वाटून, भजी, पापड झालेत. आपण पुरणपोळी लाटून घेऊ. यासाठी कणिक घेतलं मळून ठेवलेलं आणि त्यामध्ये छोटे लिंबू असतो इतका गोळा घेऊन पारी करून घेतली व भरपूर असं सारण भरून असं थोडं थापून घेऊ. पोळपाटवर असं पीठ घातलं व पोळी लाटून घेऊ. हलक्या हाताने अशी पोळी लाटून घ्यायची. तर या पद्धतीने खूप छान अशा मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या बनतात. तर रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. तर पहा आपलं पुरण जवळजवळ वरून दिसते, इतकी पुरणपोळी अशी मी पातळ मोठीच्या मोठी लाटली. पुरणही अगदी गच्च असं भरले. तर पहा दोन पद्धतीने दाखवते मी या ठिकाणी. एक तर आपण पुरणपोळी अशी उचलून पण लाटू शकतो आणि शेवटी अशी फिरवूनही लाटू शकतो. तर जवळजवळ मस्त अशी गोल गरगरीत पातळ पोळी लाटून झाली. तर या ठिकाणी मी फ्राय पॅन घेतला आहे. नॉर्मल तवा चपातीचा न घेता फ्राय पॅन घेतला आहे, म्हणजे तो थोडा मोठा असतो साईजला. पुरणपोळी आपल्याला हवी तेवढी मोठी लाटून यावर फ्राय भाजून घेता येते. तर एका बाजूला आपली गुळवणी तयार झाली. गॅस बंद करून घेतला मी, बाजूला ठेवून घेतली. तर पोळी अशी थोडी उचलून पाहू शकतो आपण भाजली की नाही. तर मी या ठिकाणी साजूक तूप लावलं. तेल किंवा तूप आपण आवडीनुसार लावू शकतो आणि परतवून घेतले. तर दोन्ही बाजूने एकसारखं असं तेल तूप आवडीनुसार आपण लावून घेऊ शकतो. पहा मस्त अशी टम्म पुरणपोळी फुगली गेली अगदी दोन तीन मिनटामध्येच.
हळद आपण पाव चमचा कणकेमध्ये वापरली होती, त्यामुळे लाईट कलर असा मस्त येतो पोळ्यांना, पाहू शकता. तर ज्या ठिकाणाहून फुटले असं वाटत असेल आपल्याला पुरणपोळी तर तिथून थोडी दाबून घ्यायची, हवा जाते तिथून, म्हणजे अशी ती टम्म फुगली जाते आणि दोन्ही बाजूने परतून एकसारखी अशी भाजून घ्यायची. तर काढून घेते मी, पोळी तयार झाली. तर या पद्धतीनेच दुसरी पोळी लाटून घेते. पाहू शकता मऊ लुसलुशीत अगदी पातळ, कलरही खूपच छान आला आहे. तर गॅस या ठिकाणी मी कमी करून घेतला आणि अजून एक असं छोटा लिंबू एवढा गोळा घेतला, अशी पारी करून घेतली पिठाचा वगैरे हात लावून आणि गच्च असं सारण घेतलं आहे मी, पाहू शकता. तर आवडीनुसार आपण छोट्या मोठ्या अशा पुरणपोळ्या करू शकतो. तर या ठिकाणी मी मोठ्या मोठ्या अशाच बनवल्यात. तर अर्धा किलोमध्ये जवळजवळ सोळा ते सतरा अशा मोठ्या पुरणपोळ्या बनतात. तर मस्त असं बंद करून घेतलं मी आणि पिठाचा वापर करून मोठंच असं पोळपटही आहे त्यावर अशा छान अशा चारी बाजूंनी पुरणपोळी अशी लाटून घेतली. पाहू शकता किती पटपट फिरली जाते, अजिबात फुटत नाही आहे, काय नाही. तर या पद्धतीने पुरणपोळी नक्की ट्राय करा. फ्रीजमध्ये मस्त अशी चार पाच दिवस मऊसूद प्लॅस्टिक पिशवीमध्ये ठेवून दिली म्हणजे पुरणपोळी टिकते. पहा मस्त अशी लाटली गेली गोल गरगरीत. तर मी गॅस वाढवला आणि तव्यामध्ये घालून घेतले. तर पहा या ठिकाणी पहिली पोळी कटाची आमटी बनली. तर तूप लावून घेतलं मी या ठिकाणी, साजूक तूप घेतलं मी आणि पोळी परतवून घेतली. मस्त अशी फुगली गेली. तर जवळजवळ सगळ्याच पोळ्या अशा मस्त फुगल्या. कणिक आपण जितकं छान मळून ठेवू तेवढ्या पोळ्या आपल्या अशा छान बनतात त्या. तर मस्त अशी टम्म फुगले गेले. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी. तर मस्त अशी मी दोन्ही बाजूनी पोळी भाजून घेतली आणि काढून घेतली. तर सुरुवातीला मी दोनच करून घेतल्या, नैवेद्य दाखवायचा होता त्यासाठी, आणि छान असं नैवेद्याचं ताट करून घेतलं. पहा मस्त असं मऊ लुसलुशीत पुरणपोळी, भजे, पापड, कुरडई, बटाट्याची भाजी. तर अशाच साध्या सोप्या पद्धतीने रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.